ई संदर्भातलं आंदोलन आम्ही असाल सुरुवात केलेली आहे मध्यंतरी आम्ही असणारा काँग्रेस पक्षाला आवाहन केलं होतं की त्यांनी या ईव्हीएमच्या एमच्या आंदोलनाच्या संदर्भात सर्वच राजकीय पक्षांना त्यांनी बोलवावं परंतु काँग्रेसकडून अजून कुठलाही प्रतिसाद नाही असं त्या ठिकाणी दिसतंय आम्ही लवकरच सर्व राजकीय पक्षांशी बोलणार आहोत आणि ई व्ही एमच्या संदर्भातलं एक बैठक त्या ठिकाणी बोलवल्या जाणार आहे त्या दरम्यान आम्ही असणारा इलेक्शन कमिशनशी असताना पत्रव्यवहार केला म्हणजे चीफ इलेक्टरल ऑफिसर आणि आर ओ या दोघांशी आम्ही असणारा पत्रव्यवहार त्या ठिकाणी केलेला आहे महाराष्ट्राचे ची चीफ इलेक्शन ऑफिसर जे आहेत इलेक्शन कमिशनचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी अजून आमच्या पत्राला उत्तर दिलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे दुसरं ज्या ज्या आर ओ म्हणजे रिटर्निंग ऑफिसर विधानसभेचे त्यांना आम्ही जे पत्र लिहिलं होतं त्याच्यापैकी काही जणांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे आता जे पत्र आम्ही लिहिलेली आहेत त्याचे मुद्दे मी आपल्याला असणार या ठिकाणी सांगतो पहिला मुद्दा वीस तारखेला मतदान किती झाले ह्याची आकडेवारी आणि तेवीस तारखेला सर्व मतदान ज्यावेळेस मोजण्यात आले त्याची आकडेवारी आपण देण्यात यावी ही आम्ही मागणी केलेली आहे दुसरी मागणी जी आम्ही केलेली आहे ती म्हणजे वीस तारखेला जे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती माहिती टाकण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये सहा नंतर संध्याकाळी सहा नंतर पंच्याहत्तर लाख मतदान झाले असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भातले आम्ही असणारा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले ते म्हणजे सायंकाळी सहा नंतर किती मतदान झाले याची आकडेवारी आम्हाला द्या दुसरं संध्याकाळी सहा वाजता जे रांगेत होते या सगळ्यांना आपण स्लिप वाटली असेल पोलिंग बूथ वाईज तर पोलिंग बूथ बुथवाईज किती स्लीप वाटले त्याची असणारी माहिती द्या तिसरा जो आहे आपण कुठल्या अधिकारामार्फत ते स्लीप आपण वाटलेले आहेत त्याची असणारी माहिती द्या काउंटर आहे म्हणजे काउंटर स्लिप जी आहे सहा नंतरची ती जी वाटण्यात आलेली आहे त्या वाटण्यात आलेल्या स्लिपचं व्हिडिओ क्लिप तुम्ही आम्हाला द्या असे मुद्दे आम्ही त्या ठिकाणी उपस्थित करून महाराष्ट्रातल्या अनेक आरोणा आम्ही असं पत्र त्या ठिकाणी लिहिलेली आहेत त्याच्यापैकी काही जणांची उत्तरं आलेली आहेत नांदेड दक्षिण आरोच उत्तर आलेलं आहे त्याच्याच बरोबर एकशे आठ पश्चिम औरंगाबाद इथला उत्तर आलेलं आहे आणि तिसरं हे दोनशे त्रेचाळीस परंडा विधानसभा इथल्या आरोंचं उत्तर आलेलं आहे त्याच्यातलं जे कॉमन आहे ते मी आपल्याला असणारे या ठिकाणी वाचवून दाखवतो सादर दैनंदिन संविधानिक लिफाफ्यामध्ये बंद करून सुरक्षा कक्षात जमा करण्यात आलेलं आहे याकरिता उक्त माहिती आपणास उपलब्ध करून देणे शक्य नाही त्याच्यामुळे स्लिप्स किती वाटल्या गेले कोणी वाटल्या गेले आणि त्याची असणारी व्हिडिओग्राफी याच्या संदर्भातला असणारं ओ की जो कस्टोडियन आहे या सगळ्या डॉक्युमेंटचा तो आता उत्तर देत नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे हे उत्तर तिन्ही मतदारसंघामधलं कॉमन आहे आणि त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की पंच्याहत्तर लाख खरंच मतदान आले होते का कायदा असा म्हणतो की एकदा पाच वाजून एकोणसाठ मिनटं झाली की प्रोसेस इलेक्शन प्रोसेस थांबावी लागते दरवाजे बंद करावे लागतात जे आत्मदे आहेत त्यांना टोकन दिलं जातं आणि ज्याच्याकडे टोकन आहे त्यालाच मतदान करण्याचा असणारा अधिकार आहे पी ओ जो आहे म्हणजे प्रिसायडिंग ऑफिसर त्या पोलिंग बूथवरचा त्यांनी ही सगळी कारवाई करायची आहे आणि त्यांनी ही कारवाई केल्यानंतर त्याचं सगळं रेकॉर्ड त्याला असणारा मेंटेन करावं लागतं की किती टोकन दिले आणि किती टोकन दिल्यानंतर त्याच्यापैकी कि किती टोकनदारांनी मतदान केलं याचा असणारा डेटा त्याला असणारा ठेवावा लागतो आणि तोच डेटा नेमका आम्ही मागतो आहे त्याला उत्तर असं येतं आहे की हा डेटा उपलब्ध करून देता येत नाही त्याच्यामुळे नेमका प्रश्न उपस्थित हा राहिला आहे की पंच्याहत्तर लाख मतदान खरंच झालं का म्हणजे लोकांनी केलं की इतर कोणी केलं हा त्याच्यातला असणारा एक प्रश्न आहे हा ह्या प्रश्नाचं मी असं म्हणेन की इथल्या सर्व राजकीय पक्षाने आम्ही हे आलेली उत्तरं जी आहेत ती इतर पक्षाच्या नेत्यांकडे सुद्धा फॉरवर्ड करणार आहोत माझी अपेक्षा ह्या सगळ्या पक्षाकडून राहील की आपले पॉलिटिकल मतभेद जे आहेत ते आपण बाजूला ठेवले पाहिजेत जर आपण ते बाजूला ठेवले नाही तर अशाच रीतीने असणारं मतदान होणार असेल तर त्या इलेक्शनला काहीही अर्थ राहत नाही अशी परिस्थिती आहे सहा इलेक्शन कमिशन स्वतः ॲडमिट करते की पंच्याहत्तर लाख मतं झालेली आहेत तर पंच्याहत्तर लाख मतं झाली आहेत मतदान झालेलं आहे याचा अर्थ पंच्याहत्तर लाख टोकन वाटप करण्यात आलेलं आहे आता हे पंच्याहत्तर लाख टोकन वाटप केलेलं असेल तर आम्ही विचारतोय की प्रत्येक बूथवरती तुम्ही किती टोकन्स वाटले याचे फिगर्स तुम्ही आम्हाला द्या पण त्या फिगर्सना कुठलंही उत्तर येत नाही आहे तर उलट सादर दैनंदिन सा संविधानिक लिफाफ्यामध्ये सीलबंद करून सुरक्षित कक्ष जमा करण्यात आल्यामुळे आपल्याला असणार ही माहिती उपलब्ध करून देता येत नाही प्रश्न असा आहे की हा सीलबंद लिफाफा जो आहे तो सील होत नाही त्याचा रेकॉर्ड ठेवला जातो आणि त्याची असणारी नियमावली ही आम्हाला एका पत्राच्या उत्तरामध्ये सादर करण्यात आलेली आहे ही जे अनेक्शर आहे डॉक्युमेंट्स कसले कसले आहेत त्या सगळ्या संदर्भातला आहे रूल नंबर नाईंटी फोर ए पॅकेट ऑफ अनयूज बॅलेट पेपर्स 94 फो नाईंटी फोर बी रिजेक्टेड बॅलेट बॅलेट पेपर्स नाईंटी फोर सी पेपर्स स्पेसिफाईड इन ॲनेक्शर्स म्हणजे हे तुम्हाला म्हणजे आम्ही म्हणालो की टोकन तुम्ही वाटलेत किती वाटलेत हा वाटणारा तिथे सही करतो आणि तेवढे वाटल्या गेलेत का याची चौकशी पी ओ करतो म्हणजे प्रिसाइडिंग ऑफिसर करतो आणि त्याची सही आहे आता हा साधा डॉक्युमेंट आहे तो साधा डॉक्युमेंटसुद्धा द्यायला तयार नाही तशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून या इलेक्शनच्या आणि ई व्ही एमच्या संदर्भातली आपण बघत असाल की इलेक्शन होऊन गेले तरी त्याची चर्चा असणारी आज जिवंत अशी असणारी परिस्थिती आहे इलेक्शन कमिशनच्या पदाधिकाऱ्यांकडून आम्हाला ही माहिती मिळाली नाही तर आम्हाला कोर्टाचं दार थोटवल्याशिवाय दुसरा मार्ग नाही कदाचित इथल्या राजकीय पक्षाने हा जर इंटरेस्ट घेतला आणि एकत्र येऊन लढण्याचा असताना त्यांनी जर विचार केला तर मला असं म्हणता येईल की हे पंच्याहत्तर लाख टोकन तुम्ही आम्हाला दाखवा हे पंच्याहत्तर लाख टोकन तुम्ही जर दा दाखवू शकत नसाल तर हे सगळं बोगस मतदान आहे कायदा इलेक्शन कमिशननीच केलेला कायदा असा म्हणतो सहा नंतर एकदा वेळ फिक्स केल्यानंतर जो त्या प्रिमायसेसमध्ये आहे त्याला मताचा अधिकार कधी येतो तर त्याच्याकडे टोकन असेल तरच टोकन जर नसेल तर त्याला असणारा अधिकार मतदानाचा नाही का तिथे पाच पाच किंवा सहा जो काही वेळ ठरतो त्याच्याप्रमाणेच थंपलेला आहे आणि म्हणून मला वाटतं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यावरती राजकीय पक्षांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि एकत्र एक येऊन या प्रश्नावरती लढलं पाहिजे असं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी या ठिकाणी करतो आहे आपण आता विचारा हिंदी, हिंदी। महाराष्ट्र के जो चुनाव हुए उसमें धांधली हुई है ऐसा आरोप हम लोग वहां पर कर रहे हैं भारतीय जनता पक्ष की जो आघाड़ी है उससे एक जवाब दिया जा रहा है भैया लोकसभा में आप लोग जीते इसलिए ईवीएम में गड़बड़ी नहीं ऐसे कह रहे हो और इस बार हारे हो इसलिए आप कह रहे हो कि ई में धांधली हुई है ऐसा आप लोग आरोप कर रहे हो मैं इस बात से वाकिफ हूं कि ई वी मैन्युपुलेट किया जा सकता है ऐसा नहीं है कि नहीं वो मैन्युपुलेट किया जा सकता है और उसी के लिए हम लोग ने जो है वो इलेक्शन कमीशन के जो अधिकारी है रिटर्निंग ऑफिसर हर असेंबली इसको हम लोग ने जवाब लि, लेटर लिखे उनसे कुछ जानकारी हासिल करने की हम लोग ने कोशिश की उस लेटर में हमने लिखा था कि 20 तारीख को पोलिंग कितना हुआ उसके आंकड़े वाली आनी चाहिए फिगर्स आनी चाहिए और दूसरा जिस दिन काउंटिंग हुआ उस काउंटिंग के वक्त कितने वोट काउंट हुए पो, पोल वोट्स और बैलेट वोट्स ये कितने काउंट हुए उसकी जानकारी हम लोगों को मिलनी चाहिए दूसरा जो है वो इलेक्शन कमीशन के वेबसाइट पे पचहत्तर लाख वोटर्स 6 बजे के बाद वोटिंग को आए ऐसे जानकारी उन्होंने ही पब्लिक को दी है उसी को नजर रखते हुए हम लोग ने रिटर्निंग ऑफिसर से पूछा कि छः बजे के बाद कितने लोग इलेक्शन बूथ में खड़े थे छह बजे के बाद उनको स्लिप किसने बांटी किस अधिकारी ने बांटी उसका नाम चाहिए और उस उस वक्त छह बजे में आपने जो स्लिप बांटी है कितने लोगों को बांटी है संख्या जो है वो आप देना चाहिए चौथा जो है ये स्लिप बांटते समय जो वीडियोग्राफी वहां पर होती है क्या इसकी वीडियोग्राफी हुई है और वीडियोग्राफी हुई है तो उसकी एक कॉपी आप हमको दीजिए यहाँ सिर्फ चौथा अधिकारी है लेकिन उसका जवाब अब मेरे पास नहीं है इसलिए मैं उसको रिफर नहीं करता हूँ लेकिन तीन रिटर्निंग ऑफिसर ने जवाब दिया है एक दो सौ त्रेचालीस भूमपरंडा विधानसभा मतदार संघ जो है उसने जवाब दिया है 108 औरंगाबाद पश्चिम और नांदेड़ के दक्षिण रिटर्निंग ऑफिसर जो है उन्होंने उसका जवाब दिया है और जवाब देते समय उन्होंने यही कहा है कि ये जानकारी हम आपको दे नहीं सकते छह बजे के बाद की जो जानकारी है वो हम लोग दे नहीं सकते क्योंकि वो सीलबंद है वो जो है वो सीलबंद है और सीलबंद होने की वजह से हम लोग आपको दे नहीं सकते जहां तक मैं समझता हूं जहां तक मैं समझता हूं रिटर्निंग ऑफिसर के पास ये तो एक्चुअल पेपर्स है कि जिसकी वो जानकारी नहीं दे सकते लेकिन रिटर्निंग ऑफिसर के पास ये जो प्रिसाइडिंग ऑफिसर हर पोलिंग स्टेशन का जो है वो सेवनटीन सी मतलब एक तरीके से मान लीजिए कि ईवीएम में कितने वोट्स है और उनमें से कितने वोट कितने वोटों का इस्तेमाल किया गया उसकी जानकारी होती है उस जानकारी के इसमें ही वो पांच बजे से लेके छ बजे तक इतने वोट हुए और छह बजे के बाद इतने वोट हुए इसकी जानकारी उसी सेवेंटीन सी फॉर्म में होती है वो भी वो देने के लिए तैयार नहीं ऐसी एक परिस्थिति है जहां तक आप यह स्लिप डिस्ट्रीब्यूशन की बात है टोकन की बात है आपने टोकन डिस्ट्रीब्यूट किया अगर किया होगा तो कितने हर पोलिंग बूथ में हुआ उसकी भी अलग से जानकारी होती है लेकिन वो जानकारी जो है वो रिटर्निंग ऑफिसर शेयर करने के लिए तैयार नहीं है ऐसी एक परिस्थिति है इसलिए सवाल ये उठता है कि क्या सही मायने में पचहत्तर पचहत्तर लाख वोटर 20 तारीख को 6 बजे के बाद पोलिंग स्टेशन में थे इसकी मेरे ख्याल से हम लोग ने वीडियोग्राफी मार्फ़त जानकारी लेने की कोशिश की दूसरा जो है वो टोकन आपने कितने बांटे उसमें से लेने की जानकारी दी लेकिन दोनों में से कुछ मिल नहीं रहा ऐसी एक परिस्थिति है तो मैं मान के चलता हूँ कि इसका जवाब जो है वो इलेक्शन कमीशन देना चाहिए और साथ ही साथ जितने भी राजनीतिक दल है मैं उनसे अपील करता हूं कि अगर यही रवैया रहा तो मेरे ख्याल से अगला रिले अगले इलेक्शन में लड़ने का कोई मतलब नहीं है क्योंकि यही सिस्टम अगर इस्तेमाल की जाएगी तो रिजल्ट क्या आएंगे ये पता चलता है इसलिए सभी तमाम राजनीतिक दलों से मैं अपील कर रहा हूँ कि मतभेद तो चलते रहते हैं और इसलिए राजनीतिक दल है लेकिन जिस माध्यम से हम लोग चुने जाते हैं वही माध्यम अगर करप्ट होता है तो मेरे ख्याल से इलेक्शन का रिजल्ट भी करप्ट होता है ऐसी एक परिस्थिति है आज मैं मानता हूं कि 75 लाख टोकन अगर मिलते हैं तो 75 लाख वोट हुआ ऐसा नतीजा निकाल सकते हैं अगर 75 लाख टोकन अगर नहीं मिलता है तो ये फर्जी वोट है करके हम लोग यहाँ पे चिल्ला सकते हैं और लोगों के सामने ये बात ला सकते हैं इसलिए तमाम राजनीतिक दलों के नेताओं से मेरी अपील है कि अपने मतभेद अलग से रखते हुए इलेक्शन सिस्टम जो करप्ट जा रही है उसको बचाने के लिए एकता इकट्ठा आना चाहिए हम लोग ने उम्मीद की थी कि कांग्रेस इस पर लीड ले लेकिन कांग्रेस की तरफ से अभी तक कोई प्रयास नहीं किया गया है हम उम्मीद करेंगे कि कांग्रेस इस पर लीड ले अगर कांग्रेस लीड नहीं लेती है तो वंचित बहुजन अगाड़ी ये सब जानकारी आने तक रुकेगी और एक दफे सब जानकारी आई तो तमाम राजनीतिक दलों के नेताओं के साथ में बैठते हुए उनसे ये डेटा हम लोग शेयर करेंगे और फिर उनसे अपील करेंगे कि इकट्ठा अब इलेक्शन कमीशन के साथ में लड़ने की वक्त आया नौबत आई है और उसे हम लोग पीछे नहीं हटना चाहिए नहीं वो हम लोग ने शुरुआत की महाराष्ट्र भर शुरुआत की है वो आज भी जारी है कई लोग जो है मेरे हिसाब से जो है अभी तक जो मुझे जानकारी मिली है हर कॉन्स्टिट्यूंसी में से दस हजार पंद्रह हजार बीस हजार लोगों ने ई uh, के खिलाफ के कैंपेन में साइन किया हुआ है और यही कहते हैं कि बैलेट पेपर पे चल बैलेट पेपर का इस्तेमाल होना चाहिए देखिए इस मुद्दे को लेके तो हमको हाईकोर्ट में जाना हो जाना ही होगा मतलब आ, एक तो ऐसा है कि पार्लियामेंट का जो रिप्रेजेंटेशन ऑफ पीपल्स एक्ट है ये कहता है कि जब तक पोल वोट्स और काउंटेड वोट्स इनका मिलाप नहीं होता है तब तक आप इलेक्शन रिजल्ट डिक्लेयर नहीं कर सकते हो लेकिन यहाँ जहाँ तक हम लोग की जानकारी है 194 या 193 नाइन्टी कॉन्स्टिट्यूंसीज़ में पोल्ड वोट्स और काउंटेड वोट्स इकट्ठा नहीं है ऐसी एक परिस्थिति है उसको लेकर और जैसे हमने कहा कि अगर पोलिंग बूथ पे छः बजे के बाद जितना पोलिंग हुआ है जिसकी जानकारी भी वो देने के लिए तैयार नहीं है कि छः बजे के बाद कितनी पोलिंग हुई उस पोलिंग स्टेशन में उसकी भी जानकारी देने के लिए तैयार नहीं है तो हम लोग ये मान के चलते हैं कि टोकन अगर मिलता है टोकन अगर बाँटा है तो सही है अगर टोकन नहीं बांटा है तो ये फर्जी वोट है ऐसा ही कोर्ट के सामने हम लोग यहाँ जाके कहेंगे आपको लगता है, तो में है। पूरा खतरे में आने वाले दिनों आनेवाले दिनो मे राजनैतिक दलो कोतरा आहे चलता हूँ ते दे, डेटा आमच्याकडे आला की आम्ही बोलणार आहोत मी सांगता आणि आम्ही फक्त एक विनंती केली होती काँग्रेस पक्षाला की त्यांनी पुढाकार घेऊन त्या सगळ्यांना बोलवावं असं आम्ही मागच्या एका प्रेस कॉन्फरन्स मध्ये म्हणालो होतो आणि आम्ही त्या पद्धतीने असणारे हेही केलं होतं अजून नाही दिलेलं आहे आम्ही पुन्हा पत्र लिहिणार आहोत त्या संदर्भातलं काँग्रेसच्या अध्यक्षांना लिहिलेलं पत्र जे आहे त्याची कॉपी आम्ही असं पुन्हा लिहिणार आहोत आणि त्याची एक कॉपी आम्ही सगळ्या राजकीय पक्षांना सर्क्युलेट करणार आहोत विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तुम्ही ई व्ही एमवर जसं प्रश्नचिन्ह निर्माण केलं तसं लोकसभेच्या वेळेस पण झालं होतं ह्या व्ही एम मॅन्युप्युलेट होऊ शकतो एवढं फक्त मी त्या ठिकाणी आपल्याला सांगू शकतो सुप्रीम कोर्टाने माझ्यांदाने एक संधी माझ्याकडे असणारा होती पण दुर्दैवाने तो मतदार कॅन्सरग्रस्त झालेला आहे आणि त्याच्या ट्रीटमेंटला तो असणारा बाहेरगावी गेले म्हणजे बाहेर देशात गेलेला आहे नाही तर त्यांनी जे कारनामे केले मतदान देताना त्याच्यावरनं सिद्ध झालं असतं की हे ज्याला आपण म्हणतो की मॅन्युप्युलेट होऊ शकतं की न होऊ शकते हे लोकांसमोर आलं असतं आम्ही होप करतो आहे की ऑपरेशन त्याचं व्यवस्थित कॅन्सरचं झालं आणि तो जर बरा झाला बरा व्हावा अशी आमची सगळ्यांची जी इच्छा आहे त्या सगळ्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि हिंमत देऊन तो जर लढण्यासाठी तयार असेल तर मला वाटतं ह्या ई व्ही एमचा असणारं जो फ्रॉडपणा जो आहे तो आपल्याला बाहेर काढता येईल निवडणूक आयोगाने वेगवेगळ्या ते रे प्रश्न कमी काल कुलकर्णीचा ऐकलेला आहे कुलकर्णी खोटं बोललेलं आहे व्ही व्ही पॅट म्हणजे ज्या मशीनमध्ये तुम्ही मॅन्युक्युलेट केलेला आहे त्या मशीनमधले पेपर ट्रेल आणि मतदार हे एक आलेत हे बरोबर आहे पण तो हे कुठे म्हणतो आहे की पेपर ट्रेल व्ही व्ही पॅटवरचे जे आहे सिम्बॉल आणि काउंटरच्या ई व्ही एमच्या ह्याच्यामधलं सिम्बॉल हे सारखं हे कुठे म्हणतोय तो त्यांनी फक्त पेपर ट्रेल पंचवीस मोजले मतदार इथले पंचवीस मोजले ते दोन्ही बरोबर येणार आहेत प्रश्न हा आहे त्याच्यामधला की पेपर ट्रेलवरचं सिंबॉल आणि त्या ईडियट बॉक्समधला दाबलेलं बटन हे सिंबॉल टॅली होतात आहेत का त्याच्या संदर्भात एकही शब्द नाही त्याच्यामुळे पंचवीस ह्याच्यात होते पंचवीस ह्याच्यात होते त्याच्यामुळे आम्ही टॅली केला अशी असणारी परिस्थिती आहे प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की उच्च न्यायालयाने असणारा आपले स्वतःचे दरवाजे बंद केलेत की त्यांचं म्हणणं असं आहे की ई व्ही एम हॅकच होऊ शकत नाही दुर्दैवाने माझं असं म्हणणं आहे की विथ ड्यू रिस्पेक्ट टू दी लॉडशिप तुम्ही ही गोष्ट असणारा इलेक्ट्रॉनिक इंजिनियर्सना किंवा हॅकर्सना विचारलेली आहे का तर नाही जजमेंट देणारे असणारे लॉडशिप हे इलेक्ट्रॉनिक सेक्टरमधले तज्ज्ञ आहेत का तर नाही आणि मी याचं चॅलेंज ह्याच्यासाठी करतो आहे की ई व्ही एमबद्दल पहिलं पेटिशन जे गेलं होतं त्या पहिल्या पेटिशनमध्ये छत्तीस चुका दाखवण्यात आल्या होत्या आणि म्हणून मी असा लॉडशिपनं चॅलेंज करतो आहे या छत्तीस चुका पहिल्यांदा जेव्हा इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंट असेल किंवा त्याच्यातले असणारे तज्ज्ञ लोकं असेल त्यांनी त्याच्यासमोर आणून दाखवलेला असणारा हा रेकॉर्ड आहे आणि नंतर फक्त एक ॲफिडेविट बी एल एन बी एच ई एल आणि ई सी एलमधनं दाखल करण्यात आलं की हे सगळे आम्ही रेक्टिफाय केलेले आहेत पण त्याच्यामध्ये नवीन हॅकर्स नवीन सिस्टम आलेले आहेत नवीन हॅकर्स आहेत नवीन ई व्ही एम आहे मुळात माझं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टाने इलेक्शन कमिशनकडून जे विचारलं पाहिजे होतं ते म्हणजे ही जी मायक्रोचिप आहे ही मायक्रोचिप रिरायटेबल आहे की सेल्फ बंड आहे की रिराईट करायला गेलात की ती सेल्फ बंड होते अशी आहे का ती जर रिरायटेबल असेल तर मग हॅकरचं काम आहे त्याला फक्त कोट सापडला पाहिजे तो कोट सापडला की तो असणार करतो महाराष्ट्रामध्ये पण मतदान झालं होतं तिथे वायनाडमध्ये प्रियंका गांधी सुद्धा निवडून आलेले हॅकरनी कुठे हॅक केला हा इश्यू आहे सगळ्या मशीन असणाऱ्या हॅकेबल आहेत का त्या हॅकेबल आहेत मी नाही म्हणत नाही पण हॅक कुठे करण्यात आल्या झारखंडमध्ये हॅक केलं नसेल म्हणून असणारा रिझल्ट वेगळा आला महाराष्ट्रामध्ये सरळ सरळ दिसते कदाचित एक अत्यंत वेगळ्या वेगळ्या सर पेटिशन कदाचित येऊ शकतं मी त्याचा डिस्क्लोज करत नाही आहे पण मार्कंडवाडीच्या लोकांनी जसं मॉक पोट घेऊन हे करण्याचा प्रयत्न केला तशी एक वेगळी पद्धत आणून ते हायकोर्टामध्ये येतात अशी माझी माहिती आहे त्या हायकोर्टात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी ते डिस्क्लोज करत नाही चलो थँक्यू आभारी आपला सगळ्यांचा आणि ई व्ही एमबद्दल तुम्ही आम्हाला साथ द्या